नमस्कार मित्रांनो, बदलणं खूपच अवघड असतं, पण त्यापेक्षाही महत्त्वाचं असतं कोणी कौतुक करतं करत असेल तर लगेच नाचू नका. मित्रांनो, लक्षात ठेवा, कौतुकाच्या पुलाखाली स्वार्थाची नदी वाहत असते. नजरेने सन्मान आणि बोलण्यात मर्यादा कोणत्याही नात्याचा मजबूत धागा असतो. स्वतःला एवढं परफेक्ट बनवा की ज्यानं पण तुम्हाला सोडलं असेल तो तुमची एक झलक पाहण्यासाठी कधीही तडफडला पाहिजे. किंमत दोघांना चुकवावी लागते, जास्त बोलण्याची, जास्त गप्प राहण्याची, पण जेवढं सहन होते तेवढंच सहन करा. जेव्हा सहन होत नाही तेव्हा गप्प बसा आणि त्या व्यक्तीला सोडून द्या. मित्रांनो, तासन तास बोलतात जेव्हा चुका दुसऱ्यांच्या असतात आणि तेच आपल्या चुकांवर कमी ऐकलं तर ती मैफिल किंवा ती सभाच सोडून जातात. लोक जिवंत माणसाबरोबर नीट बोलत नाहीत आणि मेल्यावर त्याला हलवून विचारतील, तू का बोलत नाहीस? प्रत्येक जण प्रत्येक गोष्ट समजत नाही, म्हणून प्रत्येक वेळी प्रत्येकाला समजावण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका. कारण लोक पडलेले पैसे उचलतात पण पडलेल्या व्यक्तीला नाही. ईश्वर रात्री झाडांवर झोपलेल्या पक्ष्यांना खाली पडू देत नाही, तर विचार करा परमात्मा तुम्हाला कसं बेसहारा सोडेल. एक स्त्री तिच्या शरीराला फक्त त्याच व्यक्तीला स्पर्श करून देते ज्या पुरुषाने तिच्या शरीरापेक्षा तिच्या भावनांवरती जास्त प्रेम केले. असं नाही की ती स्त्री रुसते म्हणून पुरुष मनावतो, तर तसं नाही, पुरुष रुसावा काढतो म्हणून ती स्त्री रुसते. मित्रांनो, जेव्हा स्त्री तुमची मनापासून आठवण काढते तेव्हा तुम्हाला हे संकेत नक्कीच मिळतील. अचानक तुम्ही त्या विष तिच्याविषयी विचार करणं सुरू करता. नंबर दोन, आपल्याविषयी कोणीतरी जास्त विचार करत असेल तर तो अचानक कधीही आपल्यासमोर येऊ शकतो. आणि नंबर तीन, अचानक तुमचं मन बेचैन होईल आणि तुम्ही त्या व्यक्तीबरोबर बोलण्याचा प्रयत्न कराल ज्या व्यक्तीचा तुम्ही विचार करता. मित्रांनो, असे संकेत तुम्हाला देखील मिळत असतील तर नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असेच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही विनंती करते.